नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 7 डिसेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व देखील वेगळं वेगळं असतात. उद्या 7 डिसेंबरला जी संकष्टी चतुर्थी आलेली आहे तर ही वर्षातला शेवटच्या चतुर्थी तिथी असणार आहे. डिसेंबर हा इंग्रजी कॅलेंडर नसून वर्षातला शेवटचा महिना आहे आणि म्हणून ही चतुर्थी तिथी देखील खूप खास आणि महत्त्वाच्या मानले जातं. प्रत्येक महिन्यात येणारे कृष्णा पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जातं. या दिवशी उपवास करून श्री गणेशाच्या विधिवत पूजा केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या चतुर्थीला अखरोत संकष्ट चतुर्थी असे म्हटलं जातं. ज्या चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या आराधना केल्याने जीवनातल्या सर्व समस्या, अडचणी, अडथळ हे दूर होतात आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. जर आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील तर या दिवशी व्रत करून गणेशाच्या पूजा केल्याने त्यांच्या आपल्याला खूप चांगले फळ जो आहे ते प्राप्त होतो. गणपती बाप्पांना संकट, दुःख, अडचणी दूर करणारे देवता म्हणून ओळखले जातं आणि म्हणून या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातला सर्व संकट हे दूर होतात आणि वर्षभर कोणतेही संकट, अडचणी, अडथळ हे आपल्यावरती येत नाही. तसेच हे व्रत केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येतं. धनलाभ होऊन सर्व आर्थिक समस्या या देखील दूर होतात. त्याच्याबरोबर श्री गणेशाच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केलं जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटच्या संकष्टी चतुर्थी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण सकाळीच घरात आणि या झाडाच्या एक पान शत्रू तुमच्या समोर लोटांगणा घालेल. 7 पिढ्यांनी दारिद्रता नष्ट होईल, गरिबी संपेल आणि तुमच्या मनातला सर्व काही कठीणातला कठीण इच्छा श्री गणेश पूर्ण करतील. तर असे कोणती झाडांच्या पानं आणायच्या आहे, त्या पानाच्या काय करायचे आहे, अशी ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या चतुर्थीला करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर आपल्याला हा एक झाडाच्या पान जो आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचे आहे. या झाडामध्ये साक्षात श्री गणेश वास करतात आणि चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे आणि म्हणून या दिवशी पृथ्वीवरती जो गणेश तत्व आहे तर ते 1000 पटींनी जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतो आणि म्हणून या दिवशी आपण जो काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर खूप प्रभावी ठरत असतो. त्या सेवेच्या, त्या उपवासाच्या आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतो आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला आपले इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचे आहे. तर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांच्या प्रगती होण्याबद्दल असेल किंवा पतीच्या प्रगती होण्याबद्दल असेल, शारीरिक मानसिक अशी कोणतीही इच्छा ही पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर ते करायचे आहे. बरेच वेळा आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या प्रयत्न देखील करतो, परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केला तरीही आपल्या प्रयत्नाच्या यश मिळत नाही आणि आपली इच्छा ह्या देखील पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतलं काही ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नाचे यश हे कधीही मिळत नाही. परंतु विशेष स्थितीवरती जर आपण काही प्रभाव उपाय जर केलं तर नक्कीच आपल्या कुंडलीतलं ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्या प्रयत्नाला यश जो आहे तर ते मिळत असतो. आणि म्हणून इच्छापूर्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याच्याबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये एखादी शत्रू असेल, शत्रू हा गुप्त असेल किंवा शत्रूचे नाव तुम्हाला माहिती असेल, शत्रूमुळे तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचण येत असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती हा थांबलेली असेल, शत्रू तुमच्या सतत त्रास देत असेल, तुमच्यावरती गुप्त वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला त्रास देत असेल, तसे कोणतेही शत्रू हा देखील या उपायाने परिपूर्ण नष्ट होतात. तसेच हा उपाय केल्याने घरातली सर्व आर्थिक समस्या ह्या देखील दूर होतात. श्री गणेश आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सर्व समस्या हा दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर ना स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा गंगाजल टाकायचे आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. त्यामुळे आपल्या शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. यानंतर ना तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करायचे आहे. कारण ही चतुर्थी रविवार आलेली आहे आणि या दिवशी सूर्याला जल अर्पण करणं हे देखील खूप महत्त्व मानलं जातं. म्हणून सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करायचे आहे. यानंतर ना देवघरातला देवाची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचे आहे. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचे आहे. आणि यानंतर ना तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपे सांगितले जातात, त्यामुळे साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडामध्ये एक प्रकारच्या देवी शक्ती असतो आणि विशेष स्थितीवरती त्या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केला तर ती देवी शक्ती हे आपल्यावर प्राप्त होते. तसेच एक देवी शक्ती असलेली झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड. गणपती बाप्पांना जास्वंदाच्या फूल ही अतिशय प्रिय आहेत. असं म्हटलं जातं की जर आपण मनोभावी गणपती बाप्पाच्या एक लाल जास्वंद फूल अर्पण केलं आणि आपली इच्छा व्यक्त केलं तर ती इच्छा 100% पूर्ण होतो. कारण गणपती बाप्पा हे जास्वंदाच्या फुलावरती विराजमान आहेत आणि म्हणून हे फूल त्यांना अतिशय प्रिय आहे. या फुलासोबतच या झाडाची पान देखील बाप्पांना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून बाप्पांना या झाडांच्या पानासंबंधित हा उपाय जो आहे तर ते करायचे आहे. आपल्याला या जास्वंदाच्या झाडाच्या एक पान घ्यायचे आहे. पान धुताना जे झाडांच्या लाल रंगाच्या फूल येतात तर असेच पान तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्याच्यासोबतच या झाडाची एक कांडी देखील तुम्हाला घ्यायचे आहे. यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहे. कुंकुवाच थोडासा गंध तुम्हाला तयार करायचे आहे. कुंकुवामध्ये पाणी टाकायचे आहे, त्याच गंध तयार करायचे आहे. यानंतर देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचे आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर त्याच्या झाड डच्च्या कांडीनी म्हणजे जास्वंदाच्या झाडाच्या कांडीनी तुम्हाला त्या पानावरती कुंकुवानी तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना वरती पानावर तुम्हाला सर्वप्रथम एक स्वस्तिक काढायचे आहे कुंकुवानी आणि त्यानंतर मधोमध तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा धनप्राप्ती असेल, नोकरी प्राप्ती असेल, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा इतर कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला एक ते दोन शब्दामध्ये लिहायचे आहे. आणि यानंतर पुन्हा त्याच्या खाली सुद्धा एक स्वस्तिक काढायचे आहे. म्हणजे पानाच्या वरल्या टोकाला आणि खालच्या टोकाला दोन स्वस्तिक काढायचे आहे. मध्ये आपल्याला आपल्यांच्या इच्छा लिहायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायचे आहे. प्लेटामध्ये तुम्हाला थोडासा तांदूळ टाकायचे आहे आणि तांदूळावरती आपल्याला जो पान आहे तर ते ठेवायचे आहे. ठेवताना ये पानाच्या डेट देवाकडे येईल असे पद्धतीने हे पान तुम्हाला तांदूळावरती ठेवायचे आहे. यानंतर त्या पानावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे.
आहोत.
या सुपारी तुम्हाला
त्या सुपारीला हळदी, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे, कारण सुपारी ही श्री गणेशाच्या प्रतीक आहे. सुपारी ही गणपती बाप्पांच्या अतिशय प्रिय आहेत, म्हणून एक सुपारी ठेवायची आहे. यानंतर 21 दुर्वा घ्यायच्या आहे. 21 दुर्वा एक जुडी बनवायच्या आहे आणि यानंतर ना या दुर्वा आणि थोडासा तूप तुम्हाला लावायचे आहे आणि या दुर्वा जे आहे ते देखील तुम्हाला ज्या पानावरती अर्पण करायचे आहे. यानंतर ना सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचे आहे आणि यानंतर ना तसेच तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचे आहे आणि 108 वेळा ओम गणगणपते हे नमः हा बाप्पाच्या महामंत्राचा जप करायचे आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून आपल्या मनोमनी जे काही इच्छा आहे ते व्यक्त करायचे आहे. ती पूर्ण होण्यासाठी बाप्पाला प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला ठेवायचे आहे आणि देवघरामध्ये देव देखील तुम्हाला संपूर्ण दिवसभर तेवत राहील तेवढा तेल घालायचे आहे. त्यानंतर ना सायंकाळी 4 वाजल्यानंतर ना ते पान तिथून तुम्हाला उचलायचे आहे. पानावर असणाऱ्या सुपारी 21 दुर्वा त्यांच्याबरोबर जे तांदूळावरती तुम्हाला हे पान ठेवलं होतं ते त्यातील 21 अखंड तांदूळाचे तुम्हाला काढायचे आहे आणि ते देखील त्या पानावरती ठेवायचे आहे. एक दोरा घेऊन त्या सर्व वस्तू तुम्हाला त्या पानामध्ये बांधून घ्यायचे आहे आणि ते पान घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचे आहे. तुमच्या घराजवळ तिथे कुठे गणपती बाप्पाच्या मंदिर आहे तिथे जायचे आहे आणि तिथे ते पान तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि पुन्हा एखादी जे काही आपली इच्छा आहे तर ते व्यक्त करायचे आहे. तसेच तुम्हाला जाताना गूळ खोबऱ्याच्या नैवेद्य देखील घेऊन जाऊ शकता किंवा घरचे तुम्ही बाप्पांना गूळ खोबऱ्याच्या नैवेद्य अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपल्याला या छोटासा उपाय जो आहे ते उद्या चतुर्थीला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, इच्छापूर्ती उपाय हे आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सतत सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. सुतक असलं तर करता येणार नाही. तसंच आपल्या चॅनलला नवीन असे ह्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायच्या होता. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया असाच एक पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.